आजची वात्रटिका आहे आरोपांचे घोडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 10 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आज सगळ्याच भ्रष्टाचार्यांकडून इतरांच्या भ्रष्टाचाराची भाषा आहे आणि इतरांच्या भ्रष्टाचाराचा सगळ्या भ्रष्टाचार्यांकडून हशा आहे. इतरांच्याच भ्रष्टाचाराचा इतर भ्रष्टाचार्यांकडून हशा आहे. एक एक भ्रष्टाचारी म्हणजे भ्रष्टाचारातला पक्का वल्ली आहे. अशा सगळ्या वल्लींकडूनच एकमेकांची जोरदार खिल्ली आहे. अशा सगळ्या वल्लींकडूनच एकमेकांची जोरदार खिल्ली आहे. जे ते मोठमोठ्याने खिदळत आहेत आणि नवे नवे आरोप कानावरती आदळत आहेत. रोज एकमेकांवर आरोप लावत त्यांचे घोडे बेफाम उधळत आहेत. रोज नवे नवे आरोप एकमेकांवर लावून त्यांचे घोडे बेफाम उधळत आहेत. त्यांचे घोडे बेफाम उधळत आहेत.
Suryakanti, Suryakanti.